मित्रांनो मित्रांनो Bigg Boss Marathi season five आपण आजच्या आठवड्यात म्हणजे जे बघतोय ते की हे जे भांडणं चालू आहेत अरबाज आणि निक्की किंवा मग अरबाज, निक्की आणि ते जान्हवी आणि तो वैभव, त्यांच्या सगळ्यांची एकमेकांसोबत जी काय भांडणं चालू आहे ती खरी आहे की ती खोटी आहे त्याच्याविषयी आपण आज बोलणार आहे. पण त्याच्यापूर्वी जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा, कारण की आपण असे बिग बॉसच्या रिलेटेड आपण व्हिडिओ घेऊन येत असतो. प्लीज सबस्क्राईब करा. चालू करूया, तेच ते फेक आहे की ते खरं आहे?
अं, नक्कीच भाऊ. तर हा जो म्हणजे आत्ताच्या पूर्ण एक महिना जे चांगली म्हणजे एकत्र राहिलेली टीम टीम ए ए म्हणू शकतो आपण की त्याच्यामध्ये निकी आहे, अरबाज आहे, अ, जान्हवी आहे, वैभव आहे आणि घनश्याम आहे. हे पाचही लोक एकत्र राहिलेले आहेत. घरामध्ये त्यांचा एकत्र वावर आहे, अ, काय असेल ते शेअर करतात आहेत, सगळं सुरळीत होतं. परंतु आता जो भाऊ भाऊचा धक्का झाला त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की अ, चक्रव्यूह रूममध्ये वगैरे बरेचसे खुलासे झाले म्हणून अ, साठी की अ, फक्त कॅमेरा अँगल मिळव मिळवण्यासाठी की आता आपण बघतोय आत्ता जो अ, चालूच असलेला एपिसोड किंवा टास्क की जोडी कमाल की नक्की म्हणजे ह्यांचं काय चाललं आहे हेच कळत नाही की फक्त हे जनतेची फसवणूक आहे की हे फक्त दाखवण्यापुरतं चाललं आहे की आमचं भांडण आहे म्हणून काय कळत नाही. मला तर तेच वाटतं, हे फक्त दाखवण्यापुरतं चाललं आहे की आमचं भांडण आहे, आम्ही भांडतो एकमेकांशी, आमचं एकमेकांशी पटत नाही घरामध्ये, हे फक्त फेकमध्ये चाललं आहे असं मला तरी वाटतंय. म्हणजे हे टीम याचं आणि विशेष करून अरबाज आणि निकीबद्दल तर मला अ, नक्कीच डाऊट येतोय. तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल?
फेकच चालू आहे ते. आपण पण एक पोल घेतला होता आपल्या कम्युनिटी पेजवरती, तर सगळ्यांचे मतं म्हणजे ऐंशी टक्के ते नव्वद टक्के मतं ही फक्त म्हणत होती की हा ते खरं दादा फेकच चालू आहे ते. तर आपण लाईव्हमध्ये पण आपण तेच बोलत असतो, तर ते फेकच चालू आहे, कारण की ते गेम हे खेळून आलेलं आहे. म्हणजे अरबाज हा स्प्लिट्सविला खेळून आलेला आहे, एक रियालिटी शो करून आलेला आहे, त्याला बिग बॉसची बरीचशी माहिती आहे. आणि निकी तर हिंदी बिग बॉसची फायनलिस्ट होती, टॉप फायमध्ये होती, त्यांना माहिती आहे की कॅमेरा अँगल कसा त्यांच्याकडे वळतोय, म्हणून हे सगळं काय भांडणं हे फेक चालू आहे. लिहून घ्या माझ्याकडून, हा भाऊचा धक्का झाला की ते एकत्र येणार. बघा तुम्ही, जान्हवी देखील एकत्र येऊ शकते, जान्हवीचं देखील एक हे असू शकतं, पण जान्हवीला एक सांगितलेलं आहे की बाबा तू एकत्र येऊ नको, कारण की तू जर का हिच्या विरोधात गेली तर तू चांगली दिसशील तुझ्या इमेजसाठी, कारण की तुझी इमेज खूपच भंगार झालेली आहे बाहेर. वैभवला देखील ती की तेच की त्याची इमेज बाहेर भंगार झाली म्हणून तू निकीच्या विरोधात जा. पण अरबाज आणि निकी हे दोघं एकत्र येऊ शकतात, कारण की अरबाजच्या भांडणात अरबाज सारखा म्हणत असतो की मेरे को इससे दूर लेके जाओ, मेरे को इससे दूर लेके जाओ, म्हणजेच की मला हिच्या जवळ आणा, मला मला हिला हिला पाठवा. आणि निकी पण जरा ती सहानुभूती दाखवते, म्हणजे एखादा पोरगा जर का तिला एवढा म्हणतोय की मला दूर ठेवा हिच्यापासून, तर ती दूरच राहीन. पण तिला पण माहिती आहे की ह्याच्यापासून मला फुटेज भेटते, त्याला पण माहिती आहे की हिच्यापासून मला फुटेज भेटते. तर दोघांना एकामेकाकडून अख्खा आठवडा आपण बघितलेला आहे की फुटेजच भेटते त्यांना. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, तुम्ही नक्की तुमचं मत खाली कमेंट सेक्शनमध्ये नोंदवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.